बोरगाव मंजु मध्ये खुनाच्या उद्देशानं हल्ला, 4 आरोपींना 24 तासात अटक. बोरगाव मंजू इथं एका कौटुंबिक कार्यक्रमात खुनाच्या उद्देशानं करण्यात आलेल्या हल्ल्याप्रकरणी 4 आरोपींना अवघ्या 24 तासात अटक करण्यात आली आहे. ही धडक कारवाई बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या पथकानं केली असून संपूर्ण घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. फिर्यादी मंगल महादेव चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 24 मे रोजी सायंकाळी त्यांचे साले गोपाळ पवार यांच्यावर चाकून वार करून गंभीर जखमी करण्यात आले. याशिवाय फिर्यादी त्यांची जाऊ संगीता पवार यांच्यावर देखील लोखंडी पाईप व लाकडी दांड्यानं हल्ला करण्यात आला. ही घटना गावातील संजू पवार यांच्या घरी झालेल्या कार्यक्रमात घडली. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाची स्थापना करण्यात आली. त्यानुसार बजरंग चव्हाण, अर्जुन चव्हाण, पवन पवार आणि रोशन सूर्यवंशी यांना अटक करण्यात आली असून सध्या चौकशीसाठी PCR मध्ये ठेवण्यात आलं आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक निलेश चाटे, सतीश सपकाळ, ASI Bharat Sanjay Bhar Sakhale तसेच पोलीस कर्मचारी सचिन सोनटक्के आणि पंकज बोराखडे यांनी केली आहे. या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. India news R7 साठी देवेंद्र वाडेवाले.